अंधश्रद्धेचा फायदा घेत भक्तांची फसवणूक करणाऱ्या एका भोंदूबाबाची हायटेक विकृती समोर आली. प्रसाद दादा उर्फ बाबा उर्फ prasad tamdar या तथाकथित बाबावर बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून त्याच्या विरोधात गंभीर आरोप करण्यात आलेत. तपासादरम्यान पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली आहे. आरोपी bhondu baba भक्तांच्या मोबाईलमध्ये हिडन ॲप डाउनलोड करून त्यांच्या खाजगी क्षणांवर नजर ठेवत असे. याशिवाय तो भक्तांना गुंगीचे औषध देऊन अश्लील चाळे करत होता. या कृत्याची झलक तपासात 5 वेगवेगळ्या भक्तांच्या चौकशीतून समोर आली आहे. बाबा स्वतःला भक्तांचे दोष स्वतःवर घेतो, त्यांच्यावर संकट आहे आणि त्यासाठी विशिष्ट उपाय करतो अशी बतावणी करत असे. एखादा भक्त त्याच्या या नीच कृतीला विरोध करत असे तर तो कागदावर मृत्यूची तारीख लिहून भीती दाखवत असे की त्या दिवशी तू मरशील. त्यामुळे अनेक भक्त मानसिक दबावाखाली त्याच्या सांगण्यावरून वागत होते. आरोपीकडून 3 मोबाईल, 1 डिजिटल पॅड, 6 pen drive, 4 memory कार्डसह अस्वस्थता आणि निद्रानाशकावरील गोळ्यांचे पाकीट देखील जप्त करण्यात आले. आरोपीने भक्तांचे खाजगी क्षण हिडन ॲपद्वारे रेकॉर्ड करून लॅपटॉपमध्ये सेव्ह केल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीने पुरुषांप्रमाणेच महिला व लहान मुलांचीही फसवणूक केली असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्याने स्थापन केलेली संस्था कायदेशीर आहे का यासह विविध मुद्द्यांवर तपास करण्यासाठी आरोपीच्या पोलीस कोठडीत वाढ करावी अशी मागणी तपास अधिकाऱ्यांनी केली आहे. आरोपी बाबाने भक्ताला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोठं संकट येणार असल्याची भीती दाखवून त्याच्या मोबाईलमध्ये हिडन ॲप डाउनलोड करायला सांगितलं. त्यानंतर त्याला पाण्यातून गुंगीची गोळी देऊन अनैसर्गिक अत्याचार केले. दुसऱ्या भक्ताला गुंगीचे औषध देऊन अश्लील चाळे करताना दोष स्वतःवर घेत असल्याची बतावणी देखील केली. आणखी एकाला त्याचे दोष दूर करण्यासाठी हिडन ॲप सुरू ठेवून मैत्रिणीशी संबंध प्रस्थापित करण्यास सांगितले. आरोपीच्या चाळ्यांना एका भक्ताने विरोध केला असता तू अपाय अर्धवट सोडून चालला आहेस असे सांगून एका कागदावर तारीख लिहून त्या तारखेला मृत्यू होईल अशी भीती घातल्याचं भक्ताने सांगितलं. पोलिसांनी बाबाला अटक केल्यानंतर तपासादरम्यान धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. हा बाबा इलेक्ट्रॉनिक गॅजेटच्या माध्यमातून अश्लील चाळे करायचा, तर भोंदू बाबाच्या आश्रमातून आतापर्यंत पोलिसांना वेगवेगळ्या गोळ्यांची पाकिटे आढळून आली आहेत. तपासात आता आणखीन काही धक्कादायक खुलासे समोर आलेत.
तुमचा मृत्यू अटळ आहे असं सांगून त्यावर उपाय म्हणून प्रेयसी किंवा वेश्या असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा असा सल्ला बाबाने काही भक्तांना दिला असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. विशेष म्हणजे शरीर संबंध सुरू असताना या भोंदू बाबाने मोबाईल नॅव्हिगेशन सुरू करून तो मोबाईल एखाद्या विशिष्ट कोपऱ्यात ठेवण्यास सांगितला. त्याद्वारे मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा भोंदू बाबा त्यांचे खाजगी क्षण पाहत होता. दरम्यान एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होऊ लागल्याने त्याने तो तपासण्यासाठी मित्राकडे दिला असता या मोबाईलमध्ये हिडन ॲप असल्याचं समोर आलं. त्यानंतर बाबाचा भांडाफोड होऊन गुन्हा दाखल करण्यात आला. सायबर तज्ज्ञांच्या मदतीने या भोंदूबाबाच्या मोबाईल आणि ॲपची तपासणी करण्यात आली आहे. त्यात भक्तांनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य आढळून आलंय. पोलिसांनी भोंदूबाबाकडील 3 स्मार्टफोन आणि एक टॅब जप्त केलाय. यातील एक फोन जुना असून सध्या 2च फोनची तपासणी सुरू आहे. साधकांच्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करत त्यांचे खाजगी क्षण पाहणाऱ्या bhondu baba prasad tamdar याची पोलीस कोठडी संपत असतानाच पोलिसांनी या भोंदूबाबाच्या गळ्याभोवती फास आवळायला सुरुवात केली आहे. पोलिसांनी भोंदूबाबाच्या आश्रमातून 3 मोबाईल, 2 आयपॅड, गोळ्यांचं मोकळं पाकीट, प्रोव्हिनॉलच्या 9 गोळ्या, सिम कार्ड आणि पेनड्राईव्ह हे साहित्य जप्त केलंय. भोंदूबाबाकडील इलेक्ट्रॉनिक गॅझेटमध्ये अनेक अश्लील व्हिडिओ क्लिप्स असण्याची दाट शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. त्यासाठीच पोलीस हे सर्व साहित्य न्याय वैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवणार असून त्यामध्ये नेमका कोणता डेटा आहे याची माहिती घेणार आहेत. दरम्यान भोंदूबाबाकडे इतर वैद्यकीय औषधंही मिळाली आहेत. या औषधांचा नेमका वापर काय याचीही तपासणी पोलीस करणार आहेत. दरम्यान या भोंदूबाबाच्या कुकृत्याचा पर्दाफाश झाल्यानंतर कोणावरही नागरिकांनी डोळे झाकून विश्वास ठेवू नये, आपल्या मोबाईलमध्ये कोणतीही अनोळखी ॲप डाउनलोड करू नये असे आवाहन केले आहे. तर दुसरीकडे एखाद्या बाबाकडे 2 ते 3 मोबाईल कसे आले, तसेच बाबा असूनही त्याच्याकडे आयपॅड कसा, असे अनेक प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. या भोंदूबाबावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pimpri Chinchwad.